एका गाडीने ताशी 60 किलोमीटर वेगाने प्रवास केला तर ती 10 मिनिटे उशिरा पोहोचते व जर तोच वेग 40% वाढवला तर गाडी 10 मिनिटे लवकर पोहोचते, तर प्रवासाचे अंतर किती? तर मग आधी पहिला वेग आणि दुसरा वेग लिहून घ्यायचा. पहिला वेग आहे 60, म्हणून इथं 60 लिहून घ्यायचं आणि दुसरा वेग 40% वाढवला म्हणून 60चा 40% काढायचा, 24 आला आणि ती वाढवला म्हणते म्हणून 60 अधिक 24. मग दुसरा वेग आला 84 आणि वेगाचा लसावी काढू आता. मग ह्या दोघाला 12ने भाग जाते म्हणून 12 पंचे 60 आणि 12 सत्ते 84, 5 एके 5, 7 एके 7. मग लसावी आला 420. मग आता अंतर 420 किलोमीटर. पहिला वेळ आणि दुसरा वेळ. पहिला वेळ 60, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर 420 आणि भागिले 60, 7 तास. आणि दुसरा वेळ 420 भागिले 84, 5 तास. वेळेतील फरक 7 वजा 5 2 तास. 2 तासाचे मिनिट झाले 120 मिनिट. मग आता एक मान पद्धत करायची. अंतर आणि मिनिट. अंतर 420 आणि 2 तासाचे मिनिट झाले 120 आणि 10 मिनिटे उशिरा आणि 10 मिनिटे लवकर यांची बेरीज 20 मिनिटे. मग 420 गुणिले 20 भागिले 120. मग इथलं शून्य कटले, इथलं शून्य, बे एक बे, बे संग 12 आणि 6 1 6, 6 6 7 42 आणि शून्यला शून्य, 70 1 70 किलोमीटर. असं पर्यायामध्ये कुठं आहे ते बघायचं तर 1 मध्ये, म्हणून पर्याय नंबर 1.